बघा, एका व्यक्तीचा जमा व खर्च यांचे गुणोत्तर 5:4 आहे. जर त्याची आवक 18,000 रुपये असेल तर त्याची शिल्लक किती असा प्रश्न. पर्याय दर्शवले नाहीत, सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं हा जो जमा आहे शब्द, हे जमा म्हणजेच खात्यात जमा होणारी रक्कम, खात्यात जमा होणारी रक्कम. मग ही जमा त्याचा एक तर पगार असू शकतो, त्याचं एखाद्या वेळेस एखादं शेताचं शेतकी बिल असू शकते, ही त्याची कुठल्याही एखाद्या प्रोफेशनची आवक असू शकते. म्हणजे आवक या शब्दासाठीच जमा हा शब्द, पगार या शब्दासाठी जमा हा शब्द, किंवा शेतातलं धनधान्य विकून, लक्ष द्या, एखाद्या आडत्याकडून प्राप्त झालेली रक्कम म्हणजेच आवक, जमा. ओके, प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं? इथं जमा हा शब्द मांडा इथं आणि खर्च मांडा. जमा आणि खर्च याचाच अर्थ हे आवक म्हणा, पगार म्हणा आणि हा खर्च प्रचलित शब्द आहे, याचं स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. जमा खर्च यांचं गुणोत्तर आहे 5:4. त्याची आवक 18,000 रुपये. आवक म्हणजे जमा, आवक म्हणजे येणारी गोष्ट, जावक म्हणजे जाणारी गोष्ट. काही शब्द पक्के पाठ करा. किमान म्हणजे कमीत कमी, कमाल म्हणजे जास्तीत जास्त. ओके, आवक म्हणजे येणारी गोष्ट, जावक म्हणजे जाणारी. तर हे 18,000 रुपये त्याची आवक आहे, म्हणजे खात्यात जमा होणारी गोष्ट आहे. अर्थातच त्याचा हा पगार असला पाहिजे. त्याच्या जमेचं गुणोत्तर आहे 5. जमा म्हणजेच आवक, म्हणून या जमेच्या गुणोत्तराखाली हे 18,000 लेकरांनो मांडा.
गुणोत्तर 5 म्हणजे 18,000, तर गुणोत्तर 4 म्हणजे किती? मनाशी प्रश्न विचारा आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. 18,000चा या 4 सोबत छेदस्थानी हे 5, 5 3 15 होतात सर, उरतात 3, परत होतात 30, म्हणजे 5 सख 30. आता 2 शून्य उरतात, हे 36 वर टाकून द्या. 3600 गुणिला 4, 0 0 4 0 0, 4 सख 24, 2 4 3 12 2 14,400. हे काय? हे 14,400 रुपये काय सर? तर हा आहे त्याचा खर्च 14,400 रुपये, हा त्याचा खर्च. आपल्याला प्रश्न विचारला त्याची शिल्लक किती, म्हणून त्याचं जे उत्पन्न आहे 18,000, या 18,000ला आवक म्हणा, जमा म्हणा किंवा उत्पन्न म्हणा, पगार म्हणा किंवा जमा होणारी धनराशी, त्याच्या खात्यात जमा होणारी धनराशी, हे सगळे शब्द तुम्ही 18,000साठी यूज करू शकता. त्याचा खर्च प्राप्त झाला 14,400 इथं मांडा आणि लेकरांनो ही वजाबाकी करा. 18,000मधून 14,400 गेले, 0 0, 10तून 4 गेले 6 देऊन टाका, 3 इथं 0, 3,600 रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो निर्विवाद उत्तर, म्हणजे डेफिनेटली उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न पर्यायासह पाठवत जा ही विनंती करतो. ओके. पगाराच्या तसेच मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.